नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले 12 क्विंटल, कमीचा दर आहे 4500 रुपये क्विंटल, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 26 क्विंटल, कमीचा दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 5100 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 139 क्विंटल, कमीचा दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5370 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बीड येथे अवकालेले 3 क्विंटल, कमीचा दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे जात आहे लोकल हरभरा आहे अवकालेले 119 क्विंटल, कमीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 762 क्विंटल, कमीचा दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5295 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 919 क्विंटल, कमीचा दर 5000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 5225 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 100 क्विंटल, कमीचा दर 5351 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5490 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5455 रुपये क्विंटल जात.